नमस्कार मित्रांनो, वाघ आलता बरं का सोनूचा पप्पा आणि सोनूची म-
काय वाघ वाघ करून त्या वाघाला गार करून टाकलं.
का करा वाघ लागला असा थार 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 कापायला काय माळाला कोण आणता राहावा म्हणलं तर गडी राहणार झालाय. काय गडीला असं पळ काढा लागलाय, काय कळणार झालंय.
काय झालं, सोन्या आहे घरी एकटा. त्याच्यानंतर आमच्या सोबत आमच्या गावातले दाजी आलेले, म्हणजे चौघ जण येले आम्ही.
हम्म हम्म
तर त्यांना त्यांच्या घरा घरचे कामं राहते शेतातले वगैरे. तर झाले दोन तीन दिवस इकडचे ना आता. तर मग आता गेलेलं चांगलं राहील. मी म्हणलं मी उन्हाळ्यात येतो बुवा.
ख- खरं राहायला पाहिजे एक आजचे दिवस तुम्ही मान पाळाय पाहिलं बरं, काय ऐकणार झाले.
नाही आता एवढ्या वेळेस माफ करा, काय करू, पुढच्या वेळेस उन्हाळ्यात आलो ना मस्त चार आठ दिवस येऊ पूर्ण तयारीनिशी.
उन्हाळ्यात या पावसाळ्यात या, इथं काही अडचण नाही. बारीक घर होते तरी लोक तीन तीन दिवस राहत होती, राहत होती का नाही?
नाही घर जरी तुमचं मोठं झालं, पहिल्यांदा बारीक होतं, पण स्वभाव तुमचा तसाच आहे ना.
तुमचं मन मोठंच आहे ना.
बरोबर, मन मन तसंच आहे. तुम्ही जे पाहुणचार आदरातिथ्य प्रेम देता ते तसंच आहे. आमची काहीच शंका नाही. फक्त प्रॉब्लेम असा झाला की ते सोन्या घरी आहे, तो दम मारा ना, त्याचे पेपर चालू आहे.
बरं आता उन्हाळ्यात सोन्यालाच घेऊन या इकडं,
सोन्यालाच घेऊन येऊ आम्ही.
हा सोन्याला घेऊन येतो.
घरची सगळी कटकट थांबवून या जाग्यावर इकडं.
नाही सर लगे तयारी करून, मी म्हणलंच नाही का पहिलं तयारी करून येतो आम्ही.
हा मस्तपैकी इकडं आपण फिरू.
काय लय फिरायला नाही, पण डोंगरात तर जाऊन येऊ आपण.
हा तुमचं
बाळूमामाला हे जाऊन येऊ.
भरपूर आहे फिरायला, हे काय बाजूला स्थळ आहे पाठीमाग.
बाळू मामाचं मला पण बघायचंय.
होय,
हा किती लांब आहे इथून?
ते आईनं
अं, दीडशे दोनशे किलोमीटर आहेत ना.
पण जाऊ
अमावश्याला जर अमावश्याला जातो आम्ही.
ते कर्नाटक मध्ये येतं ना?
हा दोनशे किलोमीटर आहे,
हा हा.
जाऊ आपण तिथं.
जवळ आहे. पण मी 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 जर आमुशाला जातो इथनं.
बाळू मामाची मेंढ्या वगैरे येत राहते पहा आमच्याकडं. तुम्ही इथून जाता का?
हो
कोणतं गाव आहे ते?
आदमापूर
आदमापूर
माझ्या आजीला न्यायचंय तिथं.
आदमापूर आदमापूर.
म्हण म्हणून म्हणतोय आमुशाच्या एक दोन दिवस आधी आपण जाऊ,
अमावश्याला जाऊ.
मग जाऊ ना उन्हाळ्यामध्ये.
आमुशाला जाऊ, तुम्हाला नेतो मामाचे दर्शन घ्यायला आणि जवळनं दर्शन घेऊ आपण, काय अडचण नाही.
आईला बी घेऊन येऊ आपण. मग आई पोरगी सांभाळेल. सोनू बाप्पा
बरोबर आहे. हे हिची आजी आहे म्हणजे.
हम्म.
तिची खूप इच्छा आहे.
या आमुशाच्या आदल्या दिवशी या की तुम्ही.
वयस्कर आहेत का जास्त?
हा नाही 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 मुलगी
जास्त वयस्कर आहेत.
नाही नाही अजून सुधारतं त्याला सगळं, पण देवाधर्माचा नाद आहे सगळं, पंढरपूर इकडं
सांभाळू शकते टंगटे सगळं फिरता गिरता. हा तर एवढं दूर
तुम्ही काय
तिकडे.
त्याच्या इथं जर जाणं
करा माहिती आहे का, आमोशाच्या आधी एक दोन दिवस तुम्ही इथं या, आपण बाळूमामाचं दर्शन, आरेवाडीचं बिरोबाचं ही मस्तपैकी कोल्हापूरची लक्ष्मी आहे ही सगळं करून येऊ येताना.
हा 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 बरोबर. यांच्या गावामध्ये पुन्हा आणखी म्हसोबाचं मंदिर आहे, पाठीमागच्या वेळेस गेलो तुम्ही, ते पण खूप मोठं मंदिर आहे.
होय होय होय, ते बी मोठं आहे.
तर निवांत फिरू आपण दुसऱ्या वेळेस आलो ना सगळं
आणि हो ना,
तुम्ही तिथूनच आला ना
फिरायचं.
मी मी अंदाज केलता, तुम्ही
मंदिरापासून आला का?
मंदिरापासून आलो मी, मागच्या वेळेस गेलो होतो ना.
मी म्हणलो तुम्ही पाच सहा दिवस येणार आहे.
हा
मी रात्रीच हिला म्हणलो तर एवढं दोन तीन दिवस घट उठलं का बेत बेत जबरदस्त रगील झार बेत करायचा, लय नियोजन चालतं.
मग बेत करता येईल ना आपल्याला, पण आता उन्हाळ्यात करू ते, आता तुम्हाला सांगितलं ना.
नाही, स्वामीनी आली पहिल्यांदा घरी, तिला काय आपल्याला करता येणार, थांबवणार
हा
काय करायचं आहे, लय
नाही
नाही नाही केलं
आग्रह केलता
नाही तसं काही नाही,
केलं हो.
यांना ते.
सगळं व्यवस्थित केलं तुम्ही. आणि अं,
आता स्वामी आता ही ज्या मनात राहिले स्वामीला काय तर करायचं ते आता आम्ही आता डायरेक्ट तुमच्या तिकडेच येतो.
नाही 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 ते काय
तुम्हाला इथला पाहुणचार स्वीकार वाटला नाही तर आपण जातानाच तिकडे जाऊ.
नाही, तसं काही नाही निलेश भाऊ,
जाताना स्वामिनीसाठी गिफ्ट जाणार आहे पंधरा वीस दिवसानं.
तुम्हीच या आता. आम्ही काय आमचं ते ते काही महत्वाचं नसतं, महत्वाचं हे प्रेम राहतं. तुम्ही जे दोन शब्द प्रेमानं बोलतो आम्ही बोलतो, बरोबर आहे की नाही?
आला का कशाचा पिरियम लागा पिरियम पिरियम तो इथंच होतो घातलं प्रेम लागला असतो करायला.
म्हणजे आम्ही राहिलो नाही तर म्हणजे आमचं प्रेम नाही का?
काय होतो गेलं सांगतोय काय शेंडीवन.
अरे काय नाना.
काय म्हणला चार दिवस गेल्या वेळेस काय म्हणला निले नाना भाऊ तुम्ही दोघं आलता त्यावेळेस म्हणला निलेश भाऊ मी मी घरची घेऊन तुम्हाला सांगतो चार दिवस येतो.
हम्म हा
करमलं नाही त्यावेळेस ताई नव्हते तर
हा
नाही आता व्यवस्थित करमलं,
करमलं नाही, मेन पॉइंट करमलं नाही.
आणि आता करमतय, पाणी बिनी कसला लागा, पौलू बिलू असतो लागा.
हा आता सोन्याचं निमित्त झालंय.
हा
सगळं बरोबर आहे तुमचं, पण आम्ही पुढच्या वेळेस ज्यावेळेस येऊ त्यावेळेस आठ दिवस निवांत राहू, ठीक आहे?
बघा तुमच्या बेतान काय.
नाही असं आहे. आणि हे तिचं नाव काय?
आता आम्ही वाट बघू त्या क्षणाची. अंकिता
अंकिता अंकिता ये चल ये पळ.
अंकिता ये इकडं. अंकिता ये लवकर. आणि निलेश भाऊला देवा आम्हाला एकच मुलगी दिली देवाना, निलेश भाऊला तीन मुली आहे. निलेश भाऊ आमच्यापेक्षा तीन पट नशीबवान आहे आणि ही त्यांची मोठी मुलगी आहे.
तेव्हा एक तिकडे गेली.
कितवीला आहे तू?
का दिसते पाचवीला.
सातवीला, पाचवीला. तर ती लय हुशार आहे शाळामध्ये. तिला म्हणलं मी की तू आता आमच्या गावाला ये पुढच्या महिन्यात. ती म्हणली
आणि नशे नशीब आपलं लय चांगला या.
खरंच चांगलं आहे ना, मग काय देव एवढं चांगलं करू आलं चांगलंच आहे.
खरंच आहे.
तर तिला म्हणलं मी ये म्हणून आमच्या गावाला, ती मी शाळा सोडून येणार नाही.
बघा आणि त्यांची दुसरी
<laughs> इतके तिला शाळेची आवड. इकडे इकडे
इकडे आणतो कुठलं
आका ये इकडं.
हा ये ये अनुष्का शर्मा इकडे तो
ही माझी ही माझी बहीण आहे बघा, ही माझ्या पोटाला माझी बहीण आली आहे बघा, म्हणून मी तिला अक्का म्हणतो.
नाही अनुराधा आहे. कुठले कुठल्या
हा हा
आका ये पुढं,
कुठल्या
समजदार बी आहे ना.
लय समजदार आहे.
छोटी कुठे गेली छोटी? हा इकडे इकडे ये बाळा ये ये
अंट्या अंट्याकडे अंट्या अंट्याकडे खेळते ये चल इकडे पळ, व्हिडिओ चालाय, पळ पळत ये पळत ये पळत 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 पळत.
पाईपलाईन खानतोय ते.
हा चल इकडे पुढे या, पुढं पुढं आकापाशी जा, जा आकापाशी.
ये ये.
इथंच हा इथंच मामा
हा तर पहा यांची फॅमिली किती मस्त आहे आणि तिन्ही बी पोरी एकमेकीपेक्षा भारी आणि एकमेकीपेक्षा हुशार. त्या आमच्या स्वामिनीला सांभाळलं ते ना कालपासून.
हो खरंच सांभाळलो.
हा आणि कोणी
कोणी सांभाळलं?
इनी फोन दाखवू दाखवू असं छान फोन दाखवते ती स्वामिनीला.
इने इने हे तिथंच बसेल होत्या ना.
स्वामी रडता रडता शांत
हा
कालपासून तुम्ही आलायच रात्री.
कालच आलो ना, मग रात्री जरी आलो तरी कालच आलो ना.
पण माझी लय मनापासून इच्छा होती आजच्या दिवस फक्त मुक्काम टाकायचं.
आम्ही जास्त चार दिवस राहा आणि पाच दिवस
नाही आजच्या दिवस जाऊ द्या आता, तर परत
आजच्या दिवस तर
राहा म्हणलो नाही त्यांना. फक्त एक दिवस, एक दिवस काय बाबा आहे, एक दिवस झोपतय माणूस दिवसभर, ते कुठे जातय.
परत परत येऊ म्हणला मी परत.
आता दुपारी एक वाजत आले ते बघा.
जातो जातो दम दमन जातो.
आता निम्माच दिवस राहिलाय.
जाता येतं जाता येतं काही नाही, सहा तास लागते. समजा पोहोचतो आम्ही संध्याकाळी सात आठ पर्यंत.
दमान जावा सावकाश जावा.
आणि तुम्ही कधी येणार आहे मग आता आमच्या गावाला?
मी येतोय तुमचं काय हाय बोकड्या कधी येतोय बोकड्याला.
बोकड्या नाही वाचतो शांती.
बोकड्या तुम्ही तुमच्यासाठी काय म्हणते दोन चार दिवस अगोदर आहे ना नियोजन करू आपण, मग त्याच्यानंतर सत्यनारायणचं करू.
हा हा बर बर.
फक्त तुम्हाला राहावं लागेल दोन चार दिवस.
हा
आमच्या आजूबाजूला अजिंठा आहे, वेरूळ आहे, त्याच्यानंतर शेगाव आहे, सगळं हिंडवणार आहे मी तुम्हाला.
पर मी दो पर मी दिवसभर
तुम्ही चार पाच दिवसाची तयारीने या.
हप्त्याच्या
कुठे जरी फिरलो तरी मुक्कामाला तुमच्यात येतो.
मुक्कामाला म्हणजे आम्ही हिंडू ना तुमच्या बरोबर. तुम्हाला कसं काय
तुम्ही जरी नाही हिंडला त्यांना कुठे जायला असलं दुसरीकडे तरी
नाही आम्ही
हा
कोणला
यांना
मला आता तुम्ही कसं माझा आता कसं तुम्ही आपण कसं मैत्र आता दोन चार वर्ष
सगळ्यांची मैत्रांची गाठ तिकडच्या घ्यायला लागते ना.
तर मग आपण सगळेच जाऊ ना तुमच्या मित्राकडे, का काही तुमचं प्रायव्हेट राहतं काही?
झालं तसं बी माझं माझं बी काय मैतर
का मैत्रिणी वगैरे आहे काही?
प्रायव्हेट असत.
मैतर मैतरणी भनी बाळा भाव असते ती.
नाही, मैत्रिणी असेल तर जा तुम्ही, पण मित्र असले तर आम्ही येऊ ना सगळे.
मी सोबतच येणार, मैत्रीण जरी असली तरी
हा ना.
हा ताई, तुम्ही सोबतच पाहिजे.
मी सोबतच येणार.
नाही ना, तसं काही नाही, त्यांना काही मैत्रिणी वगैरे नाही, ते त्यांचे कामाशी काम करते. आणि ते आता आपलं काय म्हणते देवधर्म करायचं वय चालू झालं, बरोबर आहे की नाही?
मग काय, पण भनी बाळा बिन हाय त्या भागात माझ्या तिकडे जावं लागेल ना.
हा, तर आपण मस्त तिकडे ते देवधर्म वगैरे जाऊ. हा ना, तुम्हाला त्या आम्हाला बी जसं या भागातलं काही माहित नाही तसं तुमच्यासाठी आमचा भाग जो आहे तो नवीनच आहे ना.
हम्म बरोबर. एवढा पाऊस उघडला, दिवाळी उद्या, दिवाळी झाली का तुमच्याकडे चक्कर आहे शंभर टक्के.
हम्म. दिवाळीचं हा बरोबर आहे,
हा
आलीच की आता दिवाळी आलीच की.
नोव्हेंबर ना, नोव्हेंबर तर मग तोवर एक महिन्याचं आमचं काम होतं घराचं.
हा हा तुमचं पिन काम होतंय आणि पाऊस, आणि मेन म्हणजे मला पावसात चालत नाही, ते लय चिखल बघितला मला वैताग घेतो, म्हणून म्हणतोय पाऊस उघडला का निवांत येतो तुमच्या शेतात बितात फिरायला बिरायला सगळं येतंय.
हा संपला की आता पावसाळा आहे, हे चार आठ दिवस पाऊस आहे, नंतर मग हिवाळा चालू होऊन जातो, मस्त रोमॅन्टिक वातावरण आहे.
ए
तुम्हाला कुठं जायचं असलं मैत्रिणी गित्रिणी इकडे तर
बर बर.
कौलाच्या ताईला भडकू राहिली इथे तुम्ही बसल्या बसल्या.
मी नाही भडकत, मी भडकत
हा, पण तुम्ही भडकू राहिले ते तुम्हाला,
काय
पण मी भडकत नाही ना.
तेव्हा ते भडकत नाही
तर चला मग आता आम्हाला लय लांब जायचं, अजून पंढरपूरला विठुरायाचं दर्शन घ्यायचं, तिथं बी
पुढच्या वेळेस कारण सांगायचं.
नाही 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 नाही
हा आता एवढ्या वेळ सुटका दिली, पुढच्या वेळेस कारण अजिबात सांगायचं नाही.
बांधून ठेव पुढच्या वेळेस.
नाही पुढच्या दिवस आठ दिवस, पुढच्या वेळेस आठ दिवस, बरोबर आहे
हम्म.
पुढच्या वेळेस कधी येणार आहे?
उन्हाळ्यात.
आणखी तुम्हाला पाणी आणखी पाहिजे.
आता तुम्ही येणार पुढच्या महिन्यात आमच्याकडं, ते झालं की मग आम्ही येऊ,
आम्ही आम्ही दिवाळी झाली का शंभर टक्के तुमच्याकडे येणार.
लगेच.
बरोबर.
हा फिरू मस्तपैकी बीड, जालना, संभाजीनगर.
बुलढाणा
हा
बुलढाण्याला नाही कोण आपलं.
काय बुलढाण्याला नाही, शेगावचं मंदिर आहे ना, म्हणजे
हाय गेलं ते आईला अख्खी दुनियाच आपली आहे, कोण नाही कशी म्हणतीये.
हा, असं कसं म्हणता?
आता तुम्हाला सगळीकडेच ओळखते, आम्हाला ओळखते, आणखी
नाही ना, मला मोकळा कुठं जा वाटत नाही. जिथं माणसं आहे ना माणसापाशी मला जा वाटतं बघा. भरल्या भरल्यासारखं बोलणार कोण तर पाहिजे आपल्याला.
माणसंच आहे ना मग बुलढाण्याला, तिकडे सगळीकडेच माणसं आहे, टेन्शन नाही घेऊ तुम्ही.
नाही मोकळं कुठं रोमॅन्टिक वातावरण आहे, कुठं डोंगर आहे, काय नका मला तसं.
महाबळेश्वर वगैरे का तसं नाही, देवधर्म वगैरे करू, बरोबर आहे.
माणसं बोलणारी चांगली पाहिजे ती.
बोलकी माणसं लागते ती मला मेन म्हणजे.
हा नाही पाहुणा म्हणून तसं जायचं आणि पाहुण्या तोंड इकडे करायचं झालं
नाही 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 तरी बाबा
चालत नाही.
असलं का
तुम्ही तुम्ही या या एकदा आमच्या घरी, असं नाही म्हणजे सगळं व्यवस्थित आहे आपलं.
तुमचा विषय द्याव सोडून.
हा
तुम्हाला तर मी दोन हजार बावीस पासून ओळखतोय.
बरोबर आहे,
ह्यांनी युट्यूब चालू केलं नव्हतं तेव्हापासून ओळख आहे बघा.
हम्म.
कुणाला पाहिजे पाणी?
बरोबर आहे बरोबर.
मलाच पेज आहे. त्याच्यानंतर आजपर्यंत मैत्री आमची टिकूनच आहे बघा अजून.
तर चला मित्रांनो, निघालेत ही पण
आता सोडून येतो आता मग
हो निघतो आता.
तळ्याच्या पलीकडे सोडायचं त्यांना.
तळ्याच्या पलीकडे दादा आम्हाला सोडणार आहे गाडीमध्ये.
यांच्या घराकडं गाडी येत नाही, आमची गाडी छोटी आहे तर एक किलोमीटरवर उभी आहे.
पाऊस भरपूर झालाय आमच्याकडं.
गाडी तिकडं आमच्या भावकीत उभा केली तिकडं. आता हे आपल्या गाडी त्यांना तर त्यांच्या गाडीपर्यंत नेऊन सोडायचं, बसवायचं, जायचं.
हा बरोबर.
काय चुकलं असलं तर माफ करा.
नाही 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 तसं काहीच नाही, फक्त आम्हालाच माफ करा, आम्ही थांबलो नाही, पुढच्या वेळेस नक्की थांबू.
चला भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना बाय
बाय बाय.
बाय, धन्यवाद.
बाय.